Audio Jungle. Audio Jungle.
हे सरकार सामान्यांचे नसून धनदांडग्यांचे आहे, हेच सांगणारा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्पाच्या भाषणात राज्यातील जनतेच्या विविध कामासाठी केलेल्या आर्थिक तरतुदीपेक्षा चांगल्या कवितांचे सादरीकरण राज्याच्या अर्थमंत्र्यांनी केलेले बघायला आणि ऐकायला मिळाले. अर्थसंकल्पात कोणत्याही पद्धतीचे आर्थिक नियोजन दिसत नाही. देणी भागवण्यासाठी कोणतीही तरतूद या अर्थसंकल्पात केलेली दिसली नाही. राज्यातील शेतकरी आणि बहिणींना फसवणारे सरकार आहे. शेतकऱ्यांनी कर्जमाफीची आस लागून राहिलेली होती, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी तर लांबच पण कोणतीही योजना सुद्धा लागू केलेली नाही. तसेच जुन्या योजनांसाठी भरीव तरतूद नाही. विविध योजनांचे अनुदान अनेक दिवस प्रलंबितच आहे. दुग्ध विकास आणि फलोत्पादन यासाठी एकूण जी तरतूद करण्यात आली आहे, ते पाहता जे चित्र निर्माण केलं जातंय तशी राज्याची आर्थिक परिस्थिती नाही, असे आमदार रोहित पाटील म्हणाले.
Audio Jungle.